श्री गुरुदेव. वारी थांबत नाही. संकट आली, वाट अडवली, पण वारकऱ्याचं श्रद्धेचं वारीला विसर्जन नाही. कथेची सुरुवात. एक लहानसं खेडं, पंढरपूरपासून 50-60 किलोमीटर अंतरावर, जिथं दरवर्षी एकच उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जायचा, वारीचा. त्या खेड्यात राहत होता बबन माळी. वय वर्ष 70, अंगात धिप्पाड शरीर, डोक्यावर फडकं, हातात टाळ आणि ओठावर एकच नाम, विठोबा. बबनराव दरवर्षी वारकरी म्हणून आपल्या टाळ मृदंगासह विठुरायाच्या भेटीला निघायचे. त्यांची श्रद्धा एवढी की पाय सुजले तरी वारी थांबायची नाही. मुख्य कथानक. त्यावर्षी मात्र काहीतरी वेगळं घडलं. वारी निघायच्या आधीच बबन माळीच्या घरात संकट कोसळलं. त्यांचा मुलगा सचिन एका अपघातात गंभीर जखमी झाला. त्याच्यावर उपचार सुरू होते. बबन चिंतित होते. सगळे गावकरी म्हणू लागले, "बबनराव, यंदा वारी सोडा, आपल्या पोराला गरज आहे." पण बबन म्हणाले, "वारी मी नाही सोडू शकत. विठोबा आमच्या पोराचाही सांभाळ करील. मी वर्षभर ज्या श्रद्धेनं वाट पाहतो, त्या विठुरायाला मी अडचणीत विसरू का?" भक्तीची परीक्षा. वारीच्या आधीच्या रात्री बबनराव देवासमोर उभे राहून म्हणाले, "देवा, मी येतोय, पण माझ्या मुलाचं रक्षण तू कर. तुला साक्षी ठेवून निघतो." त्यांनी घर सोडलं. डोळ्यात अश्रू होते, पण मन श्रद्धेनं भारलेलं. वारीच्या वाटेवर त्याचं पाऊल एकदाही थांबलं नाही. चरणबिंदू. वारीच्या शेवटच्या टप्प्यात पंढरपूर काही किलोमीटरवर असताना बबनराव अचानक भान हरपून पडले. तहान, भूक, थकवा, शरीर थांबलं होतं, पण मन फक्त विठोबा विठोबा म्हणत होतं. वारकऱ्यांनी त्यांना सावध केलं, पाणी दिलं, पण बबन म्हणाले, "हे पाय अजून विठुरायाच्या भेटीला पोचले नाहीत, थांबायचं नाही." समारोप. पंढरपूरच्या पायऱ्या चढताना विठोबाच्या मूर्तीसमोर उभे राहून त्यांनी डोळे मिटले आणि अचानक त्यांना फोन आला, मुलगा सचिनच्या डॉक्टरांचा. "बबनराव, तुमच्या मुलाची प्रकृती अचानक स्थिर झाली, त्याला शुद्ध आली." त्या क्षणी बबनराव गदगदले. डोळ्यात पाणी, हात जोडले, म्हणाले, "हेच तर आहे विठोबाचं बबन. संकट येतात, वाट अडते, पण वारकऱ्याचं श्रद्धेचं वारीला विसर्जन नाही." शेवटी एक भावनिक संवाद.
बबनराव देवाला पाहत, तुझ्यावर विश्वास ठेवला म्हणूनच मी आलो. माझं घर, माझं लेकरू सगळं तुलाच अर्पण केलं आणि तू देखील विसर्जन केलं नाहीस माझ्या श्रद्धेचं. या कथेतून मिळणारा संदेश: संकट आली तरी श्रद्धा सोडू नका. वारी म्हणजे केवळ चालणं नव्हे, ती एका भक्ताच्या प्रेमाची आणि देवाच्या विश्वासाची वाट आहे. जो श्रद्धेवर ठाम राहतो त्याचं कधीही यशस्वी होते आणि देव देखील साथ सोडत नाही. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव.